आहोत की राज्यातील महानगरपालिकांची भरती ही तुम्हाला कधी येणार आहे, जाहिरात आणि अर्ज कधी सुरू होणार आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर खूप महत्त्वाची अपडेट म्हणजे सांगायचं कारण म्हणजे आज एक आपल्याला सूत्रांकडून माहिती भेटली आहे की राज्यातील जवळजवळ चाळीस हजार प्लस जागाची भरती चाळीस हजार प्लस जागांची भरती प्रत्येक महानगरपालिका तीन हजार, दोन हजार, पाच हजार अशा मोठाल्या जाहिराती तुम्हाला आलेल्या दिसतील. आणि महानगरपालिकांची जाहिरात तुम्हाला कधी येणार आहे, पात्रता काय असणार आहे, किती पदं असणार आहेत आणि याचे फॉर्म कधी सुरू होणार आहेत याची सविस्तर आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता आपण सुरू करूया. <coughs> तुमचे काही क्वेश्चन असतील तर मला कमेंट करून विचारत चला, जेणेकरून ते पण मी शेवटी घेणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील महानगरपालिकाची जी भरती आहे त्या भरतीमध्ये तुम्हाला सांगण्याचं म्हणजे आता सिक्वेन्स लक्षात घ्या, वाटल्यास वही पेन घेऊन टिपून घ्या की यामध्ये आता नागपूरची जी भरती आली आहे त्यामध्ये काही पदांची ॲड आणखी जास्त येईल. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे आता येईल दोन नंबरला भरती येणार आहे नागपूर नंतर नाशिक अठ्ठावीसशे प्लस जागा, त्यानंतर दुसरी येणार आहे कोल्हापूर, कोल्हापूर पण सहाशे ते आठशे प्लस जागा असणार आहेत, आठशे नव्वद प्लस जागा असतील. त्यानंतर येईल कोल्हापूर नंतर येईल नागपूर, त्यानंतर त्यानंतर पिंपरी चिंचवड, त्यानंतर पुणे, ठाणे आणि त्यानंतर येत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमची छत्रपती संभाजीनगर, त्यांची पण बावीसशे प्लस जागांची भरती असणार आहे. अशा एकूण सर्व विचार करता राज्यातील वीस प्लस महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांचा सर्वांचा एकंदरीत आढावा घेतला तर विद्यार्थी मित्रांनो जवळजवळ चाळीस हजार प्लस जागा भरणार आहेत. आणि या जागा भरण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी मागच्या आठवड्यामध्येच घोषित केलेलं आहे की जवळपास दीड लाख पदे भरणार आहेत आणि फक्त जाहिराती यांची. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागचे जे हे आहे काय, मागची जी भरती होती आपली नागपूर महानगरपालिकाची, तर नागपूर महानगरपालिकाची जी भरती आहे त्या भरतीमध्ये तुम्हाला जरी एनी ग्रॅज्युएशनच्या पोस्ट तुम्हाला दिसत नसतील तर यामध्ये तुम्हाला ज्या बाकीच्या जाहिराती येणार आहेत त्यामध्ये तुम्हाला एक सेकंद नेटवर्क इश्यू होता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नाशिक, नागपूर, ठाणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर अशा एक ना अनेक भरपूर महानगरपालिकांच्या जवळजवळ चार पाच नऊ, नाशिकच्या तर नवीन आकृतीबंध पंधरा चौदा नऊशे नव्वद पदाचा पाठवलेला आहे, पण नऊ हजार सोळाच्या आसपास जागा मंजुरीचा एक दाट शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण हे काही मनाने सांगत नाहीये, ती राज्याची एक कमिटी गठीत केली आहे सेवा प्रवेश नियमसाठी. ती सेवा प्रवेश नियम तुम्हाला दोन ते चार दिवसामध्ये फायनल झालेला दिसेल आणि जाहिराती ह्या पंधरा जानेवारी नंतर कोणत्याही राज्यातील कोणत्याही महानगरपालिकाचे सिक्वेन्सनुसार जशी नगर विकास विभागाची मान्यता भेटेल तशी लगेच तुम्हाला जाहिराती आलेल्या दिसतील. नाशिक महा नागपूर महानगरपालिकाची जाहिरात पण आलती विद्यार्थी मित्रांनो, पण फक्त सेवा प्रवेश सर्व राज्यात एकच सेवा प्रवेश असावा यामुळे ती जाहिराती बाकीच्या जाहिराती थांबवलेल्या आहेत. नाहीतर नव्वद टक्के महानगरपालिकांचे आकृतीबंध तयार आहेत, रिक्त जागांचा मॅट्रिक्स तयार, व्हॅकन्सी मॅट्रिक्स तयार आहेत, जे सामाजिक आरक्षणचं पूर्ण हे असते तक्ते पण शासनाला पाठवून दिलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप मोठी पर्वणी असणार आहे की तुम्हाला पंधरा जानेवारी नंतर याच्या जाहिराती आलेल्या सुरू होतील. तुम्ही नंतर कमेंट करून पण विचारा तुमचे काही क्वेश्चन असतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही अपडेट मिळेल. भरपूर मेहनत लागते अपडेट घेण्यासाठी, कारण सध्या आपल्याला डायरेक्ट मंत्रालयाशिवाय कुठूनही माहिती भेटत नाही आहे. त्यामुळं जी माहिती भेटते ती आपण जसा वेळ भेटेल तसं विद्यार्थी मात्र मित्रासाठी शेअर करतोय. जेवढे तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला ही ऑथेंटिक माहिती आवडते का. यानंतर मेन मुद्दा आणखी असा आहे की पंधरा जानेवारी नंतर जशा महानगरपालिकाच्या जाहिराती चालू होतील यामध्ये ज्या पन्नास ते साठ टक्के पदे असे असणार आहेत जनरल ग्रॅज्युएशनसाठी असणार आहेत आणि बाकीचे जे पदं आहेत जसे आरोग्याचे असेल त्याला हेल्थ इन्स्पेक्टर डिग्री लागेल, फायरचं असेल तर त्यामध्ये ते फायर फायरचा डिप्लोमा किंवा डिग्री लागेल, त्यानंतर स्टाफ नर्स वगैरे नर्सिंग असेल तर नर्स लागेल, त्यानंतर तुमचं स्वच्छ जे लेखा विभागाचं बी कॉम आणि टायपिंग वगैरे लागेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य, आणि ज्या प्रशासकीय अधिकारी वगैरे ज्या पोस्ट असणार आहेत त्याला जनरल ग्रॅज्युएशन चालणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की बऱ्यापैकी सर्व विद्यार्थी हे साठ टक्के पोस्टला हे जनरल ग्रॅज्युएशनवाले पण पात्र असणार आहेत. आणि ज्या महानगरपालिकाच्या भरत्या येणार आहेत त्या शहराची संख्या जास्तीत जास्त वाढल्यामुळे आणि कर्मचाऱ्याचा स्टाफ कमी पडल्यामुळे राज्यातील शहरातील लोकांना नागरी सुविधा देण्यासाठी महानगरपालिकांच्या ज्या संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था, यांचा भरपूर ताण वाढलेला आहे आणि नागरिकांच्या तक्रारी वाढत आहेत. यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी पोलीस विभाग असो, महसूल विभाग असो, आरोग्य विभाग असो आणि नगर विकास विभाग असो, या सर्व विभागाला शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सक्तीच्या सूचना अशा दिलेल्या आहेत की जेवढ्या जागा तुमच्या रिक्त आहेत त्या परमनंट, यामध्ये कोणतीही कॉन्ट्रॅक्ट भरती होणार नाही. त्यामुळे ज्या परमनंट भरतीची जागा ह्या भरल्या जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही खूप मोठी अपडेट आहे. आणि त्यानंतर सांगायचे की कोणत्या कोणत्या महानगरपालिका आहेत, आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे परत एकदा तुम्हाला सांगतो. नागपूर महानगरपालिकाच्या जागा आल्या त्यामध्ये काही ॲड होईल. त्यानंतर नाशिक, कोल्हापूर, पुणे, ठाणे, इचलकरंजी, उल्हासनगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नांदेड, लातूर, अशा एक ना अनेक म्हणजे पंधरा ते वीस प्लस महानगरपालिका ज्या राज्यामध्ये आहेत त्या सर्व महानगरपालिकांची भरती येणार आहे. आणि त्यामध्ये जे तांत्रिक पोस्ट आहेत त्याला तांत्रिक शिक्षण लागेल आणि ज्या जनरल पोस्ट आहेत त्यांना जनरल शिक्षण लागेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी चाळीस मी तरी कमी आकडा सांगतोय, कदाचित हा पन्नास प्लस असू शकेल. कारण तुम्ही एक साधं गणित लक्षात घ्या, जर साधी नाशिक महानगरपालिकांचा जर आकृतीबंध नऊ हजार सोळा पदाचा जर असेल तर मग तुम्ही विचार करून घ्या, अशा जर चार जरी जाहिराती आल्या चाळीस हजाराचा आकडा येतो. त्यामुळे ह्या काय मोठ्या अशा भरती समजू नका, कारण एक जिल्हा परिषदची एकोणीस वीस हजाराची भरती आलती गेल्या वेळेस, आरोग्याची अकरा हजार आलती. त्यामुळे चारी चाळीस हजार हा काही मोठा आकडा नाहीये. तुम्हाला जाहिराती यायला सुरुवात झाल्यानंतर कदाचित पन्नास प्लस आकडा असू शकेल. आता आपण विद्यार्थी मित्रांचे शेवटच्या दोन मिनिटामध्ये क्वेश्चन घेऊया. तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते क्वेश्चन विचारा. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत, आपण रोज दहा ते साडेदहाच्या आसपास लाईव्ह येत असतो, नऊ ते दहाच्या दरम्यान. सर्वांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला विचारायची गरज नाही. हो, मार्चमध्ये तलाठी भरती येईल सर, काही टेन्शन घेऊ नका. आपण ज्या माहिती सांगतो त्या बऱ्यापैकी ऑथेंटिक सूत्राकडून घेतलेल्या माहिती असतात, उगं तुम्हाला बरं वाटावं यासाठी सांगितलेली माहिती नसते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेट ऐकून पुढे अभ्यासाचं तुम्ही नियोजन करू शकता. आजपर्यंत आपण सांगितलेले अपडेट हा नव्वद ते पंच्याण्णव टक्के ऑथेंटिकच असतात. सर, महानगर I T I I T आयच्या जास्त काही जागा नसणार आहेत महानगरपालिकाच्या. वन वनसेवकची ॲड कधी येणार आहे? एन वनसेवकची जी ॲड आहे ती फेब्रुवारीच्या एंडिंगच्या महिन्यामध्ये वनसेवकची ॲड येणार आहे. त्यानंतर एकशे वीसच्या वर जागा असतील का? कशाच्या बोलताय शेलार सर, ते सांगा, जेणेकरून मला पुढं आन्सर द्यायला सोपं होईल.
इचलकरंजी महानगरपालिका भरती वॅकन्सी अंदाजे किती आहे? इचलकरंजीच्या महानगरपालिका सातशे प्लस जागा असतील सर. प्लसमध्ये कितीही असू शकतं, पण मिनिमम सातशे प्लस जागा असतील इचलकरंजी महानगरपालिका. वनरक्षकची मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात ॲड येईल. वनरक्षकच्या बऱ्यापैकी दोन आकडी सॉरी चार आकडी त्यामध्ये जागा असणार आहेत, कारण वनरक्षक आणि पोलीस भरत पोलीस, आरोग्य, अग्निशमन, नगर विकास आणि जिल्हा परिषद हे जे लोकांच्या जीवनाशी जास्त निगडीत असणारे खात्यात एकही जागा रिक्त ठेवू नका असं मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या त्यांच्या कार्यक्रमामध्ये सर्व विभागाच्या संबंधित सचिवांना सूचना दिलेल्या आहेत. यामुळे विद्यार्थी मित्रांनी कोणतीही काळजी करू नका. यामध्ये भरती तुम्हाला ही पंधरा जानेवारी नंतर वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या जाहिराती पडलेल्या दिसतील. कम कमिटीच्या आजच आपण माहिती घेतली की बऱ्यापैकी काम संपल्यात जमा आहे. फक्त महानगर विकास विभागाची मान्यता भेटल्यानंतर संबंधित वरच्या जाहिराती येणार आहेत. तुमचे आणखी काही काही क्वेश्चन असतील तर मला कमेंट करून खाली विचारा, जेणेकरून मी कमेंट प्रत्येक कमेंटला उत्तर देईल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्तीत जास्त मित्रांना करा, ज्यावेळी जेणेकरून त्यांना अभ्यासाला फायदा होईल. Thank you. ज्याही काही क्वेश्चन असेल ते कमेंट करून विचारा.